नमस्कार, Athang Recipe आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत प्युअर सात्विक असे गावरान तूप. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी म्हशीचं एक लिटर दूध घेतलेलं आहे, तर याचं आपण तूप बनवणार आहोत. झाकण न ठेवता छानपैकी दुधाला उकळी आलेली आहे. गॅस बंद न करता पाच मिनिट हे असंच मंद आचेवरती दूध उकळून घ्यायचं आहे. तर पाच मिनिट मंद आचेवरती दूध चांगलं आटलेलं आहे. आता लगेच गॅस बंद करून हे दूध झाकण न ठेवताच पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे.
दूध
दूध पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपल्याला चमच्याच्या साहाय्याने या दुधावरची साय काढून घ्यायची आहे.
तर संपूर्ण साय आपण चमच्याने काढून घेतलेली आहे.
आता हा साय जमा झालेला बाऊल लगेच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे.
तर एका बाऊलमध्ये आठ दिवस जी साय साठवून ठेवलेली फ्रीजमध्ये ते आता फ्रीजच्या बाहेर काढलेलं आहे. जेव्हा आपल्याला तूप बनवायचं आहे तर तूप बनवायचं आहे त्याच्या आदल्या दिवशीच हे आपल्याला रूम टेम्परेचरवरती साय काढून ठेवायची आहे आणि यामध्ये दोन चमचे विरजन किंवा दही घालून हे चांगलं मिक्स करून आपण फ्रीजमध्ये न ठेवता सात ते आठ तास या सायला आंबटपणा येण्यासाठी रूम टेम्परेचरवरतीच ठेवणार आहोत.
म्हणजे दुसऱ्या दिवशी सायला आंबटपणा येईल. तर इथे एक टीप आहे, तर तूप बनवण्यासाठी अशी रोजच्या रोज दुधावरची साय काढून जमवावी लागते. मात्र ही साय काढल्याच्या नंतर ती रोजच्या रोज आपण मिक्स करायची आहे, म्हणजे सायची वरची लेअर पिवळी पडत नाही आणि बुरशीही येत नाही.
आता या साईमध्ये दोन चमचे दही टाकल्यामुळे ते जरासं आंबट झालेलं आहे. तर रवीने चांगलं उसळता येईल यासाठी मी हे जरा मोठं पातेलं घेतलेलं आहे. गरम पाण्याने रवी आणि पातेलं ओलं करून घ्यायचं आहे, म्हणजे लोणी त्याला चिटकत नाही. तर आंबटपणा सायला आलेला आहे. ही सर्व साय आता मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे.
आता या पातेल्यामध्ये आपण दोन ग्लास कोमट पाणी ओतून घेणार आहोत. तर इथे एक टीप आहे, थंडीमध्ये लोणी वर येत नाही, यासाठी आपण यामध्ये नॉर्मल पाण्याऐवजी कोमट पाणी वापरलेले आहे. पटकन लोणी वर येते. तर सुरुवातीला ही रवी गरम पाण्याने मी ओली करून घेतलेली आहे, म्हणजे लोणी याला चिटकणार नाही. आता सुरुवातीला असं मॅश करून घेऊया. साधारण एक दोन मिनिटं मॅश केल्याच्या नंतरच मग रवीने घुसळून घेणार आहोत.
तर मॅश करून झालेलं आहे. आपण लोणी आणि रवी ही गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. यामुळे पातेल्याला आणि रवीलाही अजिबात लोणी चिटकणार नाही, अगदी स्वच्छ राहील. आता रवी आपल्याला इथे वरती पकडायची आहे अशी आणि हळूवारपणे असं फिरवायचं आहे. तर पातेलं मोठं घेतलं की मग रवीने घुसळताही येतं चांगलं, त्यामुळे मोठं करूनच पातेलं घ्यायचं आहे. तर जोपर्यंत लोण्याचा गोळा वर येत नाही तोपर्यंत घुसळायचे आहे. तूप बनवताना लोणी घुसळण्याचे संस्कार हे खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा आपण रवीने दही घुसळतो तेव्हा कार्बन डायऑक्साईड त्यामधून बाहेर जातो व तूप पचायला सोपे होते. म्हणून रवीने घुसळण्याची प्रक्रिया ही खूप महत्त्वाची आहे. म्हणूनच मिक्सरला फिरवून घेऊन तेवढे फायदे मिळतीलच असे नाही, त्यामुळे इथे आपण रवीचा वापर केलेला आहे. हे दही आपल्याला तोपर्यंत घुसळायचे आहे जोपर्यंत लोण्याचा गोळा वरती येत नाही. तर बरोबर वीस पंचवीस मिनिटानंतर लोण्याचा गोळा वरती येईल. दहा मिनिटाच्या नंतर असं लोणी वरती यायला लागलेलं आहे. तर आता आपल्याला हे सतत हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला असं सतत रवीने घुसळून घे घ्यायचं आहे. तर बरोबर वीस मिनिटं मी हे दही उसळून घेतलेलं आहे. आता अगदी आल्हादपणे आपण ही रवी बाहेर काढूया. गरम पाण्यामध्ये आपण भिजवून घेतलेली, त्यामुळे रवी अगदी स्वच्छ आहे. ते वरती आलेलं लोण्याचा गोळा आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर यातील पाणी असं काढून घ्यायचं. बरोबर जेवढी आपली साय होती तेवढा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. आता हे काढून घेऊया. आणि पातेल्यामध्ये जे ताक आहे त्याची आपण कढी बनवू शकतो. जेवढी आपली साय होती तेवढंच लोणी निघालेलं आहे. आता हे कडवून घेऊया. एक मी पातेलं घेऊन लोण्याचा गोळा यामध्ये या पातेल्यामध्ये घेतलेला आहे. आता हे लोणी आपण गरम करून घेऊया. लो ते मीडियम गॅसवरती हे लोणी गरम करायला ठेवलेले आहे. लोणी करताना जरा मोठे पातेले अथवा कढई घ्यायची, म्हणजे करताना वरती फेस येतो तो उतू जात नाही. लोणीला फेस यायला लागलेला आहे. तर फेस आल्यावरती सतत आपल्याला ढवळत राहायचे आहे, म्हणजे तूप खाली लागत नाही. तर फेस आल्याच्या नंतर अगदी पाच मिनिटातच तूप तयार होते. फेसचा कलर चेंज झालेला आहे, हलकासा पिवळा कलर आलेला आहे.
तर तूप सुटायला लागलेले आहे. तूप आणि बेरी सेपरेट व्हायला लागलेले आहे. तूप तयार झालं की नाही हे कसं ओळखायचं, तर पातेल्याचं बोट जे आहे ते अगदी नितळ दिसतं. यावरून तूप तयार झालेले आहे हे समजावे.
बेरी पातेल्याच्या तळाशी जाऊन बसलेली आहे. ह्या स्टेजला आपण गॅस बंद करून घेऊया आणि पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच हे आपण गाळून घेणार आहोत.
इथे मी एक काचेची बरणी घेतलेली आहे. आता या काचेच्या बरणीमध्येच तूप आपण ओतून घेणार आहोत. या काचेच्या बरणीवरती गळणी ठेवलेली आहे, म्हणजे बेरी तुपामध्ये जाणार नाही, या गळणीमध्येच राहील.
आता अगदी हळुवारपणे तूप ओतायचं आहे.
आता ही गळणी काढून घेऊया. तर मस्त इथे गावरान तूप तयार आहे.
ही रेसिपी आवडल्यास अथांग रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खा आणि स्वस्थ रहा.